काल मी अतिवृष्टी भागात जाऊन पाहणी केली. खरं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये गोदाकाठच्या गावांना फटका बसलेला आहे. गोदावरी नदीला फार मोठा पूर आलेला आहे. त्यानिमित्तानं खूप शेतकऱ्यांचं प्रचंड असं लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे, पिकं पाण्याखाली गेलेली आहेत आणि शेतकरी संकटात आहे. परंतु माझ्या वतीने मी शेतकऱ्यांना नम्र आवाहन करणार आहे की शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये. सरकार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. जे काही मदत त्यांना तातडीची करायची आहे ते आता काही मदत चालू झालेली आहे. दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. पूर्वी पंचनामे केले आणि आता जे काही पूर परिस्थितीच्या अनुषंगाने जे काही जमिनी पाण्याखाली गेल्या त्या अनुषंगाने सुद्धा अनेक माध्यमातून पंचनामे करण्याचं शासनाने हाती घेतलेलं आहे. ड्रोनच्या द्वारे सुद्धा पंचनामे होणार आहेत. ज्या ठिकाणी जाता येत नाही, ज्या ठिकाणी अधिकारी कर्मचारी जाऊ शकत नाहीत, अशा ठिकाणी ड्रोनचा वापर करून शेतकऱ्यांना अधिकची मदत कशी करता येईल, कुठलाही शेतकरी वंचित राहू नये यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय. आणि मला खात्री आहे की सरकार निश्चित शेतकऱ्यांना अधिकची मदत या ठिकाणी देईल, या ठिकाणी अशी अपेक्षा आहे.